ये नगर पालिका का दूर दुर्लक्ष है यहाँ पे. नगर पालिका कुछ काम नहीं, मगर ढाई कोटी रुपए की योजना है ये इसकी. और ये देखो इसके हाल कैसे है. अभी काम भी नहीं हुआ पूरा. प- पहली पूर के अंदर पूरा पूरा पानी नदी पात्रों पर काम करे नगर पालिका.
वरणगाव भोगावती नदीचे सुशोभीकरण अ, झालेले आहे. या या यामध्ये सर्व घाणीचे साम्राज्य अडकलेले आहे. कालदी भोगावती नदीला पहिली पावसाळ्यात पूर आला होता. तिच्यामध्ये सर्व घाणीचे साम्राज्य या नदी पात्रतामध्ये जे बा सुशोभीकरण केलेले आहे, तिच्यामध्ये सर्व घाण वगैरे जमलेली आहे आणि ते पूर्ण त्या रोडवर पाणी साचलेले होते. ते पाणी ते प जे रोड आहे त्याच्यामध्ये गड्डा आहे. ती तिकडे शाळेचे मुले ये जा करतात. त्याच्यामुळे शाळेच्या मुलांले आणि नागरिकांले याच्यामुळे धोका आहे. इकडे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे की जनतेच्याकडे ख्याल द्या आणि जे आ- आ- लोकांचा, नागरिकांच्या आरोग्याला धोका आहे. पावसाळ्यात या नदीची साफसफाई नगरपालिकेने के करायची होती, ते केलेली नाही आणि या प या हिच्या प- करायची होती, केलेली नाही आणि यामध्ये बबुल्याचे लय काठी वाढलेले आहे आणि या पाणी या पाणीचा बहाव मागे सरकार मागे जमत आहे आणि यामुळे ल- गावामध्ये पाणी, बारिशचं पाणी, हा पुराचं पाणी गावामध्ये अ, शिरण्याची शक्यता आहे. ते लोकांचा लो हिच्या नदीचा नदी न नदीचा किनाऱ्यावर गरीब माणसं राहत आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी घुसू नये याच्याकडे लक्ष द्यायचा द्यायचा नगरपालिकाने दिले आहे. हे नागरिकांचे, जनतेचा आणि अ, शासनाचा पैसा आहे हे.
अडीच कोटी रुपये.
अडीच कोटी रुपये आहे आणि ह्या ह्या पाणीमध्ये गेलेला असं आम्हाला वाटते की हे हे सर्व पैसा अ, शासनाचा पाणीमध्ये गेलेला आहे. याची भरपाई कोण करणार?
ये ढाई कोटी रुपए का इन्होंने जो काम किए, इससे ब- इससे बेहतर था कि कहीं व- व- शहर के अंदर कहीं वह गार्डन बनाते थे, पूरे गांव के शहर के लोगों को काम में गार्डन का पूरा काम में आता था. ये प, प, नदी पात्रों में गा- मैंने ढाई कोटी रुपए का गार्डन बना के रखे, उसके बदल इसका कोई उपयोग नहीं हो रहा. इसमें पहली पा- पहले पूर के अंदर बा- पूरा पानी अंदर हो गया और उसका लोगों का पा- लोगों को नुकसान हुआ. दूसरी बात के ब- ब- संडा से लेडीज के ऊपर से ये संडा से तो ब- पूरा नुकसान की पूरी भावना हो गई.
नगर परिषदेने भोगावती नदीची साफसफाई करायची होती, ती केलेली नाही. ते साफसफाई नाही झालेलीमुळे ते पाणी अ, जमत आहे आणि ते गावामध्ये लो गावामध्ये जाण्याचा ज- जात आहे आणि याच्यामुळे धोका आहे.
ये शासन का पैसा कहाँ लगा? नदी में लगाए ले. इससे बेहतर कभी ये पैसा कभी अपने जाके शहर में लगता था तो कितना बा- शहर कितना सुंदर दिखता था, इससे डेवलप होता था. ये नगर पालिका, इसमें भ्रष्टाचार कितना हुआ, ये ब- ये नगर पालिका से जवाब पूछना है हमको. ये देखो, नदी न, नदी पात्रों में बांधकाम हो रहा.
रु- रुकने के बाद हमारे घर में पानी घुसने की शक्यता होती. इसके लिए ब- ये वीडियो बनाने का उद्देश्य हमारा ये है, जनता को दिखाने का कि नगर पालिका का नगर पालिका ने किस तरीके का ढाई ढाई कोटी रुपए दिए ले ये ब- ये बांधकाम को नदी के अंदर, नदी में बांधकाम को.